नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण होळीनिमित्त स्पेशल मालपोहे करणार आहोत. मस्त असे एकदम रसरशीत असे मालपोहे तयार झालेले आहेत. त्यासाठी मी इथे बाऊलमध्ये एक वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर आहे, पाव वाटी बारीक रवा आहे घेतलेला. हे आपण व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोडं थोडं दूध घालून त्याचं स्मूथ असं बॅटर तयार करूया. दूध थोडं थोडं घालायचं कारण मैदा आहे लगेच पातळ होतो, म्हणून थोडं थोडं दूध घालून व्यवस्थित त्याच्यात गुठळ्या राहणार नाहीत असं बॅटर आपण तयार करून घेऊया. इथे आपलं छान बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. ते मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण एक वाटी साखर घालूया आणि त्यात अर्धी वाटी पाणी घालूया आणि त्याचा पाक करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं व्यवस्थित, नाहीतर साखर खाली लागू शकते. तुम्ही बघू शकताय पाकाला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि थोड्याशा केसरच्या काड्या घालूया आणि पुन्हा पाक आपला 2 मिनटं चांगला शिजवून घेऊया. पाक आपला छान तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि पाक आपण थोडा थंड करून घेऊया. इथे मी दुसऱ्या गॅसवरती पॅन ठेवला आहे दुसरा, त्याच्यामध्ये साजूक तूप घालूया एक 5-6 चमचे आणि तूप चांगलं तापवून घेऊया. तूप आपलं चांगलं तापलं आहे आणि आपलं बॅटर जे आपण भिजवून ठेवलं होतं ते पण छान मुरलं आहे, रवा छान फुलून आलेला आहे. इकडे आपलं तेल पण तापलं आहे, त्यामध्ये आपण एक पली बॅटर घ्यायचं आणि ते तुपावरती सोडायचं. त्याला अजिबात हलवायचं नाही, ते आपणच पसरतं आणि आपणच वरती येतं. मस्त असा malpua तयार होतोय. एका साईडनी 1-1.5 मिनटं शिजला, शेकला चांगला की तो उलटा करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने पण चांगला बदामी रंगावरती शेकवून घ्यायचा. असा उलटसुलट करून आपण malpua आपला चांगला शेकवून घेऊया. असा malpua आपला तयार झाला की तो काढून घ्यायचा आणि आपण जो पाक केलेला आहे त्याच्यामध्येच गरम गरम malpua घालायचा आणि 1 मिनिटभर म्हणजे दुसरा malpua तयार होईपर्यंत पहिला malpua तसाच पाकामध्ये ठेवून द्यायचा. इथे मी दुसरा पण malpua तुम्हाला दाखवते. बॅटर टाकलं तुपामध्ये की हलवायचं नाही त्याला अजिबात, की तो आपणच वरती येतो.
आणि एक साईड व्यवस्थित शेकली की दुसरी साईड पण व्यवस्थित शेकवून घ्यायची. असे आपण सगळे मालपोवे आपले तयार करून घेऊया. असे आपले सगळे मालपोवे तयार झालेले आहेत. मस्त लागतात एकदम, कलर पण त्यांना छान आला आहे आणि चवीला पण छान लागतात. असे आपले सगळे मालपोवे तयार झालेले आहेत. वरून थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ता बारीक करून टाकायचा आणि गरम गरम सर्व करायचा. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.